त्या सैनिक कॅन्टीन दिल्लीवरनं मी ते अप्रूव्ह करून घेतलं. आज हा व्यवसाय मी सुरुवातीला खूप म्हणजे खूप स्ट्रगल काढला, खूप काळ माझा खूप म्हणजे वाईट काढला मी. काय त्याच्यामध्ये वडिलांना कोरोना झाला, वडिलांना आम्ही भारती हॉस्पिटलला ॲडमिट केलं. त्याच्यानंतर ह्या व्यवसायामध्ये शिरलो. व्यवसायावरती शिरल्यानंतर खूप म्हणजे खूप वाईट दिवस काढले. कस्टमर मला भेटत नव्हते. काही गोष्टी मी थोडं चुकत होतो, त्या मी चुका सावरत आणि कस्टमरच मला शिकवत गेले की बिझनेस कसा करायचा, की बाबा मला डाळीमधला पण प्रकार माहिती नव्हता. काय मग त्या कोणत्या डाळीला काय बोलतात, कशाला काय बोलतात, कस्टमरला काय पाहिजे, अगदी मी त्यांना पारखून घेतलं. पण मी कस्टमरवरती चिडलो नाही, कारण तो माझा देवता आहे, कस्टमर हेच माझा देवता आहे. त्यांनी मला शिकवलं की बिझनेस कसा करायचा. काही गोष्टी की मला वेळ नव्हता भेटत, मी प्रतिष्ठानला त्या लोकांना टाईम देऊ शकत नव्हतो, ती एक माझी मोठी चूक झाली. पण यातनं मी वेळ कसा काढणार का, कारण मी छोट्या म्हणजे एवढा मोठा पैसा लावला होता, मी वेळ काढला, तिथे माझं मटेरियलला संपलेलं मला समजत नव्हतं, कोणती डाळ संपली ते मला समजत नव्हतं. त्यामुळे मी प्रतिष्ठानची माफी मागतो की मी तुम्हाला जास्त वेळ देऊ शकलो नाही. काय तर त्यांनी मला माफ करून तिच्यामध्ये मला सामील करून घ्यावं आणि ह्या कॅन्टीनला आपण कशी पुढे भरारी घ्यावं. माझा एकच नारा आहे, आपली माणसं मोठी करा, आपण ऑटोमॅटिक मोठं होतो. म्हणून मी एक वाक्य बृहद वाक्य काढलं, सैनिक का हात जनता के साथ. आपण कुठे कमी नाही पडायचं. अगदी जनता जरी बोलले ना बाबा इथे महाग आहे, नाही महाग नाही आहे, मी क्वालिटीचा बादशाह आहे. क्वालिटीमध्ये मी अगदी ओपनली चॅलेंज करू शकतो की क्वालिटीचा मी बादशाह आहे, माझा कोणी हात धरू शकत नाही. भले रेटमध्ये 1-2 रुपये इकडे तिकडे येऊ शकतो, पण क्वालिटीमध्ये कोण हा माझा हात धरू शकत नाही. काय तर म्हणून मी एकच नारा ठरवला, सैनिक का हात जनता के साथ. मी पुन्हा एकदा सुचवतो की आपण फौजी.